खरं सांगायचं तर माणसाच्या जीवाची किंमत काही जणांनी फक्त तीनशे शब्दाच्या निबंधा इतकीच करून टाकली. कारण रस्ते हे सर्वसामान्य जनतेसाठी नसून धनदांडग्या बापाच्या लेकरांच्या मर्सिडीज पोर्शेससाठी राखून ठेवलेत. तुम्ही म्हणाल आज असं का बोलतीये, तर त्याचं कारण आहे काल नवी मुंबईच्या न्यू पनवेलमध्ये घडलेल्या मर्सिडीजचा रक्तरंजित थरार. मंडळी, एका अवघ्या एकोणावीस वर्षाच्या श्रीमंत बापाच्या लेकीने तिच्या मर्सिडीज गाडीने स्कूटीवरून जाणाऱ्या एका जोडप्याला धडक दिली. धडक एवढी भीषण होती की महिलेला जागीच जीव गमवावा लागला आणि तिचा नवरा सुद्धा सध्या मृत्यूशी झुंज देतोय. खारघर पोलिसांनी त्या मुलीला अटक केली आहे. पण खरा प्रश्न इथून सुरू होतो की या परीचे पप्पा कोण, तिला काय सजा होणार, की पुन्हा एकदा पैसा आणि ओळखीच्या बळावर केस दाबली जाणार? या संपूर्ण थरारक घटनेमागे नेमकं काय घडलं, या घटनेचं वास्तव काय आहे, सगळं आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी काजल भालेराव आणि तुम्ही बघताय vishaych bhari. बुधवारी सायंकाळची वेळ होती. साधारण सात वाजता गोपाल यादव आणि त्यांची पत्नी रेखा दोघंही स्कूटरवरून नवीन पनवेलकडे परतत होते. मात्र रात्री आठच्या सुमारास जेव्हा त्यांची स्कूटर शिव पनवेल महामार्गावरून खारघरमधल्या हिरानंदानी पुलावरून खाली उतरली तेव्हा त्यांच्या आयुष्याचं चाक एकदमच थांबून गेलं. कारण याच वेळी तिथी सिंग नावाची एकोणावीस वर्षाची मुलगी तिच्या मर्सिडीज बेन्झ कारने प्रचंड वेगात तिथून येत होती. वेग इतका जबरदस्त की तिने थेट पाठीमागून गोपाल आणि रेखा यादव यांच्या स्कूटरवर जोरदार धडक दिली. त्या एका क्षणात सगळं उलटलं. धडकेने दोघंही हवेत फेकले गेले आणि भर रस्त्यात जोरात आपटले. रेखा यादव यांच्या डोक्याला इतकी गंभीर इजा झाली की त्या जागीच मरण पावल्या. गोपाल यादव यांना सुद्धा जबर दुखापत झाली. त्यांचा पाय, हात आणि चेहरा पूर्णपणे जखमी झाला. जेव्हा हा अपघात घडला त्या क्षणी आजूबाजूचे लोक धावून आले आणि त्यांनी तातडीनं दोघांनाही बाहेर काढलं आणि गंभीर अवस्थेत त्यांना कामोठे येथील एम जी एम हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. पण यादव कुटुंबाचं दुर्दैव की डॉक्टरांनी रेखा यादव यांना तपासल्यानंतर मृत घोषित केलं, तर गोपाल यादव यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. एका क्षणाच्या बेफिकीर वेगाने एका घरातील पत्नी, मुलांची आई आणि आयुष्याची जोडीदार हिरावली गेली. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार तिथी सिंग ही बेलापूरमध्ये तिच्या काही मित्रांना भेटून परतत होती. त्याच प्रवासात बेफिकीरपणे भरधाव वेगात गाडी चालवत असताना हा भीषण अपघात घडला. सध्या खारघर पोलीस ठाण्याचे अधिकारी या प्रकरणाचा पुढील तपास करतात. अपघात स्थळाचा आजूबाजूचे सीसीटीव्ही फुटेज तपासले जात आहेत आणि प्रत्यक्षदर्शींकडून सुद्धा माहिती घेतली जाते, जेणेकरून अपघाताचा अचूक क्रम समजून घेता येईल. या संपूर्ण घटनेनंतर पोलिसांनी तिथी सिंग या एकोणावीस वर्षीय मुलीवर गुन्हा दाखल केला असून तिला ताब्यातही घेतलंय. मात्र तिला खरं शिक्षा होईल का की हे प्रकरण सुद्धा ओळख आणि पैसा यांच्या सावलीत हरवणार, हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. मंडळी, या अपघाताने गेल्या वर्षीच्या पोर्शे कारच्या अपघातांच्या आठवणी ताज्या झाल्यात. अगदी याच मर्सिडीज अपघातासारखी एक अंगावर शहारे आणणारी घटना गेल्या वर्षी घडली होती, ती म्हणजे पुण्यातील पोर्शे कार अपघात. दोन हजार चोवीस मध्ये पुण्याच्या कोरेगाव पार्क परिसरात मध्यरात्री एका अल्पवयीन मुलाने पोर्शे कार भरधाव वेगात चालवून दोन I T प्रोफेशनल्सना चिरडलं होतं. त्या भीषण धडकेत दोघांचाही जागीच मृत्यू झाला होता.
अपघातानंतर जी गोष्ट सर्वसामान्य जनतेच्या जास्त डोळ्यात खुपली ती म्हणजे आरोपी हा एका प्रस्थापित बिल्डरचा अल्पवयीन मुलगा होता. आरोपी अल्पवयीन असल्यामुळे सुरुवातीला त्याला फक्त बाल सुधारगृहात पाठवलं जातं अशी माहिती होती, पण जनक्षोभ आणि मीडियाच्या दबावामुळे पुढे मोठी कारवाई झाली. त्याच्या वडिलांवर आणि पोलिसांवरही पुरावे दडपल्याचा आरोप झाला. ही घटना म्हणजे पैशाच्या बळावर कायदा वाकवला जातो का याचं जिवंत उदाहरण ठरली होती. आणि आता पनवेलच्या मर्सिडीज प्रकरणात पुन्हा तीच कथा नव्याने घडताना दिसते. केवळ कार बदलली आहे, जागा बदलली आहे, पण बेजबाबदारपणा आणि माणसाच्या जीवाची किंमत मात्र तशीच राहिली आहे. मंडळी, अपघात हा चुकून होतो, पण बेधडक वेग, मद्यपान आणि बेजबाबदारपणा हे निवडून केलेले गुन्हे असतात. पनवेलच्या मर्सिडीज प्रकरणातही आणि मागच्या वर्षीच्या पोर्शे अपघातातही एक गोष्ट सारखीच दिसते, पैशाने गाडी विकत घेता येते पण शहाणपण नाही. पनवेलच्या या मर्सिडीज अपघातानं पुन्हा एकदा दाखवून दिलं की आपल्याकडे रस्ते हे केवळ श्रीमंतांच्या शौकासाठीच उरलेत का, असा सवाल निर्माण होतोय. एकीकडे सामान्य माणूस हेल्मेट घालतो, सिग्नल पाळतो, पण तरीही त्याच्यावर जीव घेणा प्रसंग ओढावतो. तर दुसरीकडे करोडोंच्या गाड्या चालवणारे कायदा माझ्यासाठी नाही या वृत्तीतून गाडी चालवतात आणि जीव घेतात. पोलीस कारवाई झाली खरी, पण तिथी सिंगला खरं शिक्षा होईल का की मागच्या पोर्शे प्रकरणासारखंच सगळं वेळेच्या धुळीत विसरलं जाईल? आता प्रश्न एवढाच आहे की रस्त्यावरचा न्याय हा सामान्यांसाठी वेगळा आणि धनाढ्यासाठी वेगळा असणार का? तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये जरूर कळवा आणि आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.